एका प्रवाशाचे कारच्या डिक्कीत विसरलेले 2.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अवघ्या 2 तासात बोलिंज पोलिसांनी शोधून दिले. बोलिंजच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी ही कार्यक्षमता दाखवली आहे. विरारच्या बोलिंज नाका येथे राहणारे निलेश सोनी, वय 28, यांनी शुक्रवारी घरी लग्न सोहळा असल्याने लग्न सोहळ्यातील सोन्याचे दागिने व कपडे सुटकेसमध्ये भरून घेत बोलिंज नाका येथून भाड्याने एक अर्टिगा कार केली. त्याच कारच्या डिक्कीत त्यांनी दागिने ठेवले आणि नातेवाईकांसह विरार ओव्हरब्रिजजवळील लग्न हॉलवर पोहोचले. पण कारच्या डिक्कीत ठेवलेले सोन्याचे दागिने व कपड्यांची बॅग कारमध्येच विसरल्याचे त्यांनी सांगितले. निलेश सोनी यांच्या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेत बोलिंज पोलिसांनी लागलीच त्या कारचा व कार चालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या कारचा शोध घेतला असता तो कार चालक कारसह वसईच्या गोखिवरे येथे सापडला. कार चालकाकडे पोलिसांनी विचारपूस केल्यावर त्यांनी त्याच्या कारच्या डिक्कीतील सुटकेसबाबत माहीत नसल्याचे सांगितले. त्यानंतर डिक्की उघडून सुटकेस काढून दिली. पोलिसांनी सुटकेस उघडल्यानंतर त्यात 2.5 लाख रुपये किमतीचे 32 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, चेन, ब्रेसलेट असे सोन्याचे दागिने सापडले. बोलिंज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे यांनी हे सोन्याचे दागिने निलेश सोनी यांना अवघ्या 2 तासात सुपूर्द केले. बोलिंज पोलिसांच्या या कामगिरीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिरसाड वज्रेश्वरी रोडवर आयशर टेम्पोने वडाच्या झाडाला जोरदार धडक दिली असल्याची घटना शनिवारी पहाटे घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरसाड वज्रेश्वरी रोडवर आयशर टेम्पो भरधाव वेगाने भिवंडीच्या दिशेने जात असताना शिवनसई हद्दीमध्ये चालकाला डुलकी लागल्याने गाडीवरील ताबा सुटल्याने टेम्पो वडाच्या झाडाला जोरदार धडकला. या घटनेत टेम्पोच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी पहाटे 3च्या सुमारास घडली आहे. अपघातात वाहन चालकास कोणतीही गंभीर जखम झाली नसल्याचे सांगण्यात आले.